नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत तीळ पापडी कशी बनवायची. अगदी सोपी आणि सहज कोणीही बनवू शकेल अशी ही खुसखुशीत तीळ पापडी. तीळ पापडी चिवट किंवा कडक होऊ नये यासाठी आज आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, ज्यामुळे तीळ पापडी अगदी संपेपर्यंत खमंग आणि खुसखुशीत राहील. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका पॅनमध्ये आपल्याला 1 कप तीळ घ्यायचे आहेत. हे तीळ इथे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता मंद आचेवरती आपण हे तीळ छान असे भाजून घेणार आहोत. एक 6 ते 7 मिनिटांपर्यंत आपल्याला हे तीळ चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी मंद आचेवरती हे तीळ छान असे भाजून घेतलेले आहेत. हे भाजून घेतलेले तीळ आता इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता संपूर्ण तीळ या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता हे तीळ भाजून घेतल्यानंतर गॅसवरती आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला ज्या कपने आपण तीळ घेतले त्याच कपने 1 कप बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ इथे आपण पूर्णपणे विरघळवून घेणार आहोत. 1-2 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला 1-2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. फक्त 2च चमचे पाणी इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि हा गूळ जो आहे तो संपूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे.
आता हा जो गूळ आहे तो संपूर्णपणे विरघळलेला आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जायफळ पावडर घालायची आहे आणि एक अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. एक 2 चमचे साजूक तूप आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम इथे आपण पूर्णपणे कमी ठेवलेला आहे. आता इथे आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला एका प्लेटमध्ये छोट्या पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण या प्लेटमध्ये टाकल्यानंतर पटकन याची गोळी तयार होते का हे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे याची गोळी अजून पटकन अशी तयार होत नाही. तर यासाठी इथे आपण आणखीन एखादा मिनिट छान असं हे मिश्रण या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे आणि 1-2 मिनिटांनंतर पुन्हा आपण इथे चेक करून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे याची पटकन अशी गोळी आता तयार होते. खूप जास्त कडक इथे आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा नाही. तर या पद्धतीचा पाक इथे तयार झालेला आहे आणि याची गोळी अशी छान अशी तयार होत आहे. तर इथे आता आपल्याला एक सिक्रेट पदार्थ या पाकामध्ये घालायचा आहे. यामध्ये आपण अगदी चिमूटभर असा बेकिंग सोडा घालणार आहोत, जेणेकरून तीळ पापडी जी आहे ती अगदी छान खुसखुशीत तयार होते. चिवट किंवा कडक कडकडीत अशी पापडी तयार होत नाही. आता सोडा घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता हे मिश्रण आपल्याला पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम आता इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हे मिश्रण इथे आपल्याला जास्त वेळ मिक्स करत राहायचं नाही, फक्त एखाद मिनिटभर हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच इथे आपल्याला तीळ पापडी तयार करायला घ्यायची आहे. ही प्रोसेस आपल्याला जेवढी फास्ट करता येईल तेवढी फास्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, याला आतून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि 1 चमचा मिश्रण आपल्याला या पट्टीवरती या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे आणि एका लाटण्याच्या साहाय्याने हे या पद्धतीने आपण गोल फिरवत फिरवत ही पापडी तयार करून घेणार आहोत. जितकी पातळ लाटता येईल तितकी आपल्याला ही पापडी लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त अशी छान इथे आपली ही पापडी तयार झालेली आहे.
तर इथे आपण याच पद्धतीने आणखीन तीळ पापडी तयार करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे तीळ पापडी तयार करताना साधा प्लॅस्टिकचा वापर अजिबात करू नका, नाहीतर हे मिश्रण त्या प्लॅस्टिक पेपरला चिटकू शकतं. यासाठी इथे आपल्याला बटर पेपरचा वापर करायचा आहे. तर याच पद्धतीने इथे आपण आणखी एक तीळ पापडी तयार करून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा सर्व तीळपापड्या इथे आपण तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने तीळपापडी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.